हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजकाल सर्वत्र वातावरण खराब असल्यामुळे लोक आजारी पडतात, सर्दी खोकला होतो. अशावेळी तोंडाला चव नसते, काही खाण्याची इच्छा होत नाही आणि मार्केटमध्ये ज्या भाज्या भेटतात त्या रोज रोज खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते. अशावेळी इथे मी जे दोन पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ते अगदी उत्तम पर्याय आहेत. तर जुन्या काळी पण आपली आजी पणजी वगैरे जेव्हा सर्दी खोकला व्हायचे तेव्हा उडदाच्या डाळीची आमटी किंवा मग उडदाचे घुटं वगैरे बनवायचे. आज इथे मी तुमच्यासोबत उडदाच्या डाळीचं घुटं आणि सुकी भाजी म्हणाल तर त्यामध्ये मी इथे वडी म्हणजे थापी वडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी साध्या सोप्या रेसिपी आहेत आणि वडी बनवताना अगदी अचूक प्रमाण मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा अगदी अचूक बनवाल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. आधी आपण उडदाच्या डाळीचं घुटं बनवतोय, यासाठी
इथे मी ही उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळ आम्ही घरी बनवलेली उडीद डाळ आहे, म्हणजे उडीद भाजून त्यानंतर जात्यावरती भरडून याची अशी उडीद डाळ बनवतात. बिना भाजता जर उडीद डाळ बनवली किंवा मग आपण जर विकतची जी उडीद डाळ आणतो ती भाजलेली नसते, त्यापासून जर आपण घुटं बनवायचं म्हटलं तर ते असं चिकट होतं. त्यामुळे हे उडीद भाजून डाळ बनवलेली आहे, त्यामुळे याला खरपूस वाससुद्धा आहे आणि ही डाळ चिकटसुद्धा होणार नाही. तर याऐवजी तुम्ही ही विकत जी डाळ भेटते, जी सफेद पाटीची असते, जी आपण इडली डोसा बनवण्यासाठी वापरतो, ती डाळसुद्धा तुम्ही वापरू शकता. मात्र तव्यामध्ये कढईमध्ये ही तुम्हाला थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही शिजवायची आहे. तर इथे जी मी डाळ घेतली होती ती एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. जर तुम्ही विकतची सालासह डाळ आणली तर तीसुद्धा भाजलेली नसते, ती डाळसुद्धा तुम्ही कढईमध्ये भाजून त्यानंतर अशी कुकरला लावू शकता. इथे उडीद डाळ शिजायला जास्त वेळ लागत असल्यामुळे मी ही कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. नाहीतर मग जर चुलीवर बनवायचं म्हटलं तर आपण डायरेक्ट टोपामध्ये सुद्धा अशी डाळ शिजवून घेऊ शकतो, त्याची चव तर अजूनच छान लागते. तर इथे आज आपण इथे कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेणार आहोत. विकतची डाळ असेल तर ती भाजून घ्यावी, यामुळे याची चवसुद्धा छान लागते, शिवाय ही डाळ लवकरसुद्धा शिजली जाते. यामध्ये मी कोमट पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ टाकले, थोडंसं तेल टाकलेलं आहे. कुकरच्या झाकणाला सुद्धा आपल्याला आजूबाजूला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण इथे आपण सालासह डाळ शिजवणार आहोत, त्यामुळे थोड्या वेळाने ही सालं वरती कुकरच्या झाकणाला ही सालं चिकटतात आणि त्यामुळे हवासुद्धा व्यवस्थित पास होत नाही, त्यामुळे तेल जरूर लावावं, ही एक महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये ही डाळ छान असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण मीठ आणि हळद तेल वगैरे टाकलेलं आहे ते.
आणि तेल टाकल्यामुळे सुद्धा ही डाळ अगदी पटकन शिजली जाते. याच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवतोय. यासाठी चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर ओलं खोबरं घेतलंय. याऐवजी तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता. कढीपत्त्याची काही पाने, खूप सारा लसूण आणि कोथिंबीर देठासह मी इथे घेतलेले आहे.
देठासह कोथिंबीर घातल्यामुळे या पदार्थाची चव अजूनच वाढते. त्यानंतर
मी कोथिंबीर आणि हे सर्व घेतलेले जे जिन्नस आहेत ते खलबत्त्यामध्ये टाकलेले आहेत आणि आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे शक्यतो खलबत्त्यामध्ये वाटायचं. त्यानंतर 1 चमचा जिरे आणि हे व्यवस्थित वाटलं जावं यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपण हे आता वाटून घेतोय. याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. चालू बंद केल्यामुळे हे थोडंसं जाडसर वाटलं जातं. मात्र जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्येच वाटा, यामुळे या घुट्याची चव खूप छान लागते. तर याला आपण थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. जेव्हा पण आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवतो तेव्हा वाटणामध्येच आपल्याला कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची आहे, त्यामुळे सुद्धा या वाटणाची चव खूप छान लागते. आणि कोथिंबीर आपल्याला थोडी देठासह घ्यायची आहे, त्यामुळे सुद्धा कोथिंबीरीचा छान असा फ्लेवर या वाटणामध्ये सुटतो. तर इथे आपण हे वाटण थोडंसं जाडं भरडं असं वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत कुकरला 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली डाळसुद्धा अगदी छान शिजली गेलेली आहे. डाळीपासून आपण वरण बनवायचं असो, आमटी बनवायचं असो किंवा मग घुटं बनवायचं असो, डाळ ही खूप छान शिजली जाणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हाच या डाळीचा पूर्ण फ्लेवर यामध्ये उतरतो आणि त्यामुळे त्याची चवसुद्धा अगदी छान लागते. तर इथे आपली डाळ अगदी छान शिजली गेलेली आहे. आपण आता याला एकसारखं करून घेतोय. इथे मी रवीने याला छान असं घोटून घेणार आहे. घोटून घेतल्यामुळे ही डाळ अगदी एकसारखी होते आणि याची चवसुद्धा अगदी छान लागते. शिजताना यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. यामुळे सुद्धा आपण बिना फोडणीचं असं सुद्धा खायला हे छान लागतं. म्हणजे ज्यांना काही पथ्य वगैरे असेल तर त्यांच्यासाठी असं बिना फोडणीचं खायला सुद्धा हे छान लागतं. आता आपण फोडणी देतो, यासाठी इथे मी टोप गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकले. इथे घुटं बनवताना आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणातच तेल वापरायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. फोडणी देताना यामध्ये सर्वप्रथम आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आणि कढीपत्त्याची काही पानं मी घेतले, त्याला अशी तोडून यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचं वाटण जे आपण बनवलं होतं ते आपल्या चवीनुसार यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट कमी किंवा जास्त लागतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे आणि याला एकसारखं करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर आपण इथे घोटून ही डाळ ठेवली होती, ती डाळ आपल्याला यामध्ये टाकायची आहे. घुट्याची चव छान लागावी आणि ते पटकन शिजलं जावं यासाठी डाळ शिजवताना यामध्ये कोमट पाणीच वापरायचं.
त्यानंतर आपल्याला हे घुटं किती पातळ हवं आहे की घट्ट हवं आहे त्यानुसार पाणी जर टाकायचं असेल तर ते पाणीसुद्धा आपल्याला कोमट पाणीच वापरायचं आहे. इथे मी कोमट पाणी वापरून हा कुकर थोडासा धुवून घेतला आहे आणि त्यानंतर ते पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आम्हाला असं थोडंसं मीडियम असं घुटं हवं आहे, यासाठी या पद्धतीचं मी बनवलेलं आहे. तुम्हाला जर अजून थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही त्यानुसार कोमट पाणी यामध्ये टाकू शकता किंवा जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर यापेक्षा तुम्ही घट्ट करू शकता. 5 ते 7 मिनटं याला छान असं शिजू द्यायचं आहे, यामुळे याची चव अगदी छान उतरते. आणि त्यानंतर फ्रेश बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि
थोडा वेळ याला शिजू द्यायचं आहे. आता आपण थापी वडी बनवतोय, तर यासाठी
एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं आहे. हे बेसन मी ऑलरेडी चाळून घेतलेलं आहे. इथे मी एकदम बारीक असं बेसन वापरलेलं आहे आणि 1 कप बेसन घेतलेलं आहे. यासाठी 1 कप पाणी आपण इथे वापरणार आहोत. 1 कप बेसनासाठी 1 कप पाणी एकदम पुरेसं होतं. इथे आपण बारीक बेसन वापरलेलं आहे. बेसन जर थोडंसं जाडसर असेल तर 1 ते 2 चमचा पाण्याचं प्रमाण आपण वाढवू शकतो. आणि इथे आपण आधीच यामध्ये पाणी टाकून याच्या अशा गाठी मोडून घेतोय आणि एकदम पातळसर बॅटर याचं आपण बनवून घेणार आहोत. इथे मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं होतं की अगदी कुणीही सहज बनवू शकेल अशी थापी वडी आपण इथे बनवणार आहोत. त्यामुळे आपण आधीच बाउलमध्ये बेसन घेऊन त्यामध्ये पाणी टाकून त्याचं असं बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही जर वारंवार अशा वड्या बनवत असाल किंवा तुम्हाला जर सराव असेल तर डायरेक्ट फोडणीमध्ये पाणी टाकल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यामध्ये पीठ घाटून घेऊ शकता. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणीसुद्धा यामध्ये ओतू शकता. तर इथे या पद्धतीचं पातळसर बॅटर आपल्याला हवं आहे. हे बॅटर आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देतोय, तोपर्यंत आपण झणझणीत असं हिरव्या मिरचीचं वाटण बनवतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अद्रक, जिरे, ओवा, लसूण, काही कढीपत्त्याची पाने आणि हिरवी मिरची 2 प्रकारची मी इथे घेतलेली आहे, ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण आपलं तयार आहे. आपण इथे वाटणामध्येच कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. नंतर फोडणीमध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकणार नाही, कारण वड्या पाडण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे वड्यांचा आकार हा व्यवस्थित येणार नाही. त्यानंतर मूठभर कोथिंबीर या मिश्रणामध्ये मी टाकलेली आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण एका प्लेटमध्ये वड्यांवरती टाकण्यासाठी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, किसलेलं सुकं खोबरं आणि भाजलेले तीळ घेतलेले आहेत. इथे गॅसवरती आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे एवढं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तेलामध्ये टाकल्यानंतर छान अशी फुलायला हवी, त्यामुळे आपल्या वड्यांना छान अशी चव येते. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे, कारण बेसन वापरलेलं आहे त्यामुळे आपल्याला हिंग वापरायचं आहे.
आधीच आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं, ते चवीनुसार यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. हे सर्व छान मिक्स करायचं आहे. इथे आपण कढीपत्त्याची पानेसुद्धा या हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये टाकली होती, त्यामुळे त्याचा सुगंधसुद्धा अगदी छान येतो. त्यानंतर फोडणीमध्ये सुद्धा मी अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरव्या मिरचीचा कोणताही कच्चापणा याला लागणार नाही. 1 ते 2 मिनटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. याचा छान असा सुगंध येऊ लागलेला आहे. त्यानंतर बेसनचं जे आपण बॅटर बनवून आधीच ठेवलं होतं ते छान मिक्स करायचं, म्हणजे खालीवर करायचं आणि त्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला ओतायचं आहे. एका हाताने हे बॅटर ओतत जायचं आणि दुसऱ्या हाताने याला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग गुठळ्या होणार नाहीत. आधीच आपण पाण्यामध्ये बेसन मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे गुठळ्या होण्याचा चान्स नाही, तरी पण आपल्याला यावेळी असं याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे करतेवेळी गॅस आपल्याला एकदम स्लो करून ठेवायचा आहे आणि यावेळी आपल्याला अगदी पटकन हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते पाहू शकता तुम्ही या बेसनला घट्टसरपणा येऊ लागलेला आहे. मात्र आपण बेसन पाण्यामध्ये आधीच मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे याच्या गुठळ्यासुद्धा झालेल्या नाहीत आणि आपल्याला हे हाताळणं अगदी सहज शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी अशा वड्या बनवत असाल तरीसुद्धा अगदी सहज बनवू शकता. आता इथे 1 कप बेसनसाठी 1 कप पाणी अगदी पुरेसं प्रमाण आहे आणि या प्रमाणात या थापी वड्या अगदी छान अशा बनवून तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही हे बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे आणि यावेळी आपल्याला तिखट मीठ चेक करायचं असेल तर आपण करू शकतो आणि जर काही कमी जास्त वाटलं तर मग ॲडजस्ट करू शकतो. तर याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्या कडांना थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकून अगदी मंद आचेवरती याला 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपण इथे ज्या भांड्यामध्ये वड्या थापून घेणार आहोत, म्हणजे इथे मी ट्रेमध्ये या वड्या थापून घेणार आहे. तुम्ही जर एखाद्या ताटामध्ये वगैरे थापून घेणार असाल तर त्या भांड्याला आधीच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग आयत्या वेळी घाई होणार नाही. इथे आपण आधीच एका प्लेटमध्ये कट केलेली कोथिंबीर, किसलेलं खोबरं आणि भाजलेले तीळ घेतले होते, त्यामुळे आयत्या वेळी घाई न होता आपण आता इथे गार्निशिंगसाठी हे वापरू शकतो. इथे मी या ट्रेमध्ये खालीसुद्धा हे सर्व टाकून घेणार आहे आणि वरतीसुद्धा आपण टाकणार आहोत, त्यामुळे अगदी दोन्ही बाजूला कोथिंबीर, खोबरं आणि तीळ अगदी छान लागतं, त्यामुळे वड्यांची चवसुद्धा अगदी छान लागते. इथे आपलं वड्यांसाठीचं बेसनसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, हाताला बिलकुलसुद्धा चिटकत नाही, याचा अर्थ ते परफेक्ट शिजलेलं आहे असं ओळखावं. ट्रेला तेल लावून त्यामध्ये आपण आधीच कोथिंबीर, खोबरं आणि तीळ टाकून घेतलं होतं, त्याच्यावरती हे शिजलेलं बेसन आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वडी बनवताना शक्यतो थोडं मोठंच भांडं वापरायचं, म्हणजे मग आपल्याला हे पीठ व्यवस्थित पसरता येतं. जर छोटं भांडं वापरलं तर मग वड्या जाड होऊ शकतात आणि जर मोठं भांडं वापरलं आणि ते जर पूर्ण भरलं गेलं नाही म्हणजे थोडं रिकामं राहिलं तरीसुद्धा काही हरकत नाही, मात्र मग आपल्या वड्या अगदी परफेक्ट अशा बनून तयार होतील. पीठ जास्त गरम होतं तोपर्यंत या स्पॅटुल्यानी मी हे बेसन छान पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने आपल्याला हे बेसन थापून घ्यायचं आहे. हाताने थापल्यामुळे आपल्याला वडी पसरण्याचा छान अंदाज येतो, त्यामुळे कुठे जाड किंवा कुठे पातळ अशी वडी राहत नाही, अगदी एकसारख्या वड्या बनून तयार होतात. याला छान थापून झाल्यानंतर याच्यावरती मी किसलेलं खोबरं, कोथिंबीर आणि तीळसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि यालासुद्धा आपल्याला हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळासाठी याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती काप घालून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही याला आपण असे वरून जे कोथिंबीर वगैरे टाकलं होतं त्यालासुद्धा छान प्रेस करून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला असे काप घालून घ्यायचे आहेत. आणि या वड्या असतात त्या ज्या पद्धतीने आपण कापण्या वगैरे बनवतो त्या पद्धतीने अशा तिरक्या कट करायच्या असतात. तर त्या पद्धतीनेच मी इथे तिरक्या कट करून घेतलेल्या आहेत. इथे मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या वड्या बनवत आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या मीडियम किंवा अगदी छोट्या वड्या बनवायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे थोडंसं थंड झाल्यानंतर या वड्या अगदी सहज निघतातसुद्धा. तर इथे पाहू शकता तुम्ही, तर या पद्धतीने मी इथे थोड्या मोठ्या आकाराच्या वड्या बनवलेल्या आहेत आणि याच्यातील पीस मी तुम्हाला काढून दाखवते. किती छान असा हा पीस आहे आणि अगदी सहज हा निघून आलेला आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्या आपण काढून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही अगदी मस्त अशा या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि अगदी सहज निघून येत आहेत.
इथे आपल्या वड्या तयार आहेत. तुमच्या आवडीनुसार याचा आकार छोटा मोठा तुम्ही ठेवू शकता. तिखट मीठ सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
इथे आपलं उडदाच्या डाळीचं हिरव्या मिरचीच्या वाटणाचं घुटं तयार आहे. अगदी घरभर याचा सुगंध पसरलेला आहे.
बऱ्याच वेळा तोंडाला चव नसते तेव्हा आपण नॉनव्हेजचा ऑप्शन शोधतो, पण जर कोणी नॉनव्हेज खाणारे नसतील किंवा मग कधी कधी नॉनव्हेजसुद्धा खावंसं वाटत नाही त्यावेळी असे पदार्थ आपल्याला खावेसे वाटतात. जर सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल तर असं गरमागरम घुटं भाकरीसोबत खायला खूप छान वाटतं आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी जर थापी वडी किंवा आळूवडी वगैरे असेल तर मग अगदी छानच बेत बनून जातो. तर इथे मी एका प्लेटमध्ये हे घुटं तुम्हाला वाढून दाखवलेलं आहे.
हे घुटं तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा मग भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर यासोबत
मस्त झणझणीत अशा थापी वड्यासुद्धा बनवलेल्या आहेत आणि सोबत कांदासुद्धा आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा गरमागरम उडीद डाळीचं झणझणीत असं घुटं आणि थापी वड्या नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank.